अहमदनगर शहरासह जिल्ह्यात देखील लागोपाठ दुसऱ्या दिवशी दमदार पाऊस पडलाय. अहमदनगर शहरासह जिल्ह्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशीच्या रात्री मृग नक्षत्राच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. अहमदनगर शहरासह जिल्ह्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशीच्या रात्री मृग नक्षत्राच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. विशेष करून कर्जत, जामखेड, श्रीगोंदा तालुक्यातही काही महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. यासह नगर, शेगाव, संगमनेर तालुक्यातील काही मंडळात 2 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस बरसत आहे. रविवारी दिवसभर आणि शनिवारी पाथर्डी तालुक्यात समाधानकारक पाऊस झालाय. या पावसामुळे पाथर्डी तालुक्यातील पाण्याचे टँकर बंद होण्याची शक्यता आहे. नगर शहरात दुपारी 4पासूनच दमदार पावसाला सुरुवात झाली असून रात्री उशिरापर्यंत हा पाऊस सुरू होता. जिल्ह्यात 7 व 8 जूनला मध्यरात्री जोरदार पावसाने हजेरी लावली. यासह उष्णतेने अस्वस्थ झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळण्यास सुरुवात झाली आहे. दुसरीकडे खरीपच्या पेरण्यासाठी शेतकऱ्यांनी लगबग सुरू झाली असून कपाशी लागवडीसाठी शेत तयार करण्यात शेतकरी व्यस्त दिसत आहेत. दक्षिण जिल्ह्यात कडधान्य पिकांचे क्षेत्र अधिक असून झालेल्या पावसामुळे कडधान्य पिकांच्या पेरणीला सुरुवात होणार आहे. कृषी विभागाच्या वतीने पुरेशा प्रमाणात पाऊस झाल्याशिवाय पेरण्यांना सुरुवात न करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. जिल्ह्यात अनेक महसूल मंडळात मोठ्या पावसाची प्रतीक्षा असल्याने पुढील काही दिवसात पाऊस झाल्यानंतर सर्वदूर पेरण्यांना सुरुवात होणार आहे. रविवारी दुपारनंतर नगर शहरासह जिल्ह्याच्या दक्षिण भागात जोरदार पाऊस झाल्याचे वृत्त आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह ढगांच्या गडगडाट पावसाला सुरुवात झाली होती. रात्री उशिरापर्यंत हा पाऊस सुरूच होता. पुढील काही दिवस हा पाऊस सुरूच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. नगर शहरात रविवारी रात्री उशिरापर्यंत हा पाऊस सुरूच होता. Bureau report, news today 24, Ahmednagar.